हॅलो फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ. मी भाग्यश्री आपल्या सर्वांचं माझ्या Bhagyashri recipes and vlog या चॅनलवर सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आज आहे दीपामावस्या आणि आजच्या व्लॉगला मी सकाळी सकाळी सुरुवात केलेली आहे. तर आता सकाळचे जवळजवळ वाजलेले आहेत 8:15, सॉरी 7:45. मी पण कॅमेरामध्येच पाहिलं आणि कॅमेरामध्ये उलटं दिसतंय, त्याच्यामुळे मी 8:15 म्हणले होते. तर आज वाजलेले आहेत 7:45. तर माझे सकाळचे सर्व कामे आवरून झालेली आहेत. झाडझूड, फरशा वगैरे, आंघोळ, पूर्ण माझं जे काही डेली रुटीनचं काम आहे ते सकाळ सकाळचं आवरलेलं आहे. तर आता मी इथून पुढे माझ्या व्लॉगला सुरुवात करणार आहे. तर इथे पाहू शकता माझं पिल्लू उठलेलं आहे आणि पिल्लूचं 8ला ट्युशन आहे. फक्त 15 मिनिटच राहिलेले आहेत, तरीसुद्धा आमची झोपच जात नाही. उठ आरुष, उठ उठ, 15 मिनिट राहिलेले आहेत. तर जवळजवळ 7ला उठवलं होतं तरी पाऊण तास झालं, आमची झोपच काही गेलेली नाही. तर त्यानंतर तुम्हाला मी आजचं वातावरण दाखवते. तर आमच्याकडं रात्रीपासून खूप पाऊस चालू आहे, पाहू शकता. तर सकाळी सकाळी एक छोटासा बाल्कनी गार्डनचा टूर देते. तर हे पाहू शकता झाडं किती सुंदर झालेले आहेत. थोडंसं जरी पावसाचं वातावरण झालं की झाडं इतके सुंदर होतात. आणि ह्या लाल जास्वंदाला फुलंसुद्धा यायला लागलेली आहे. तर बाहेर पाहू शकता आता पण बराच पाऊस चालू आहे. थोडासा कमी झालेला आहे, फक्त 10 मिनिट झालेले आहेत, थोडासा कमी झालेला आहे. आणि रात्रभर खूप पाऊस होता. सर्व वातावरण आज थंड थंडच झालेलं आहे. आणि जसं की तुम्हाला माहीत आहे, दर अमावस्याला आम्ही त्रिधारेला जातो. जर आज पाऊस उघडलं तर मी तुम्हाला त्रिधारेचे सुद्धा व्हिडिओ शेअर करेल. तर इथे पाहू शकता माझ्या वांग्याच्या झाडाला खूप सारे फुलं येत आहेत. ह्या झाडाला नेमकेच यायलेत आणि ह्या झाडाचे पाहू शकता किती सुंदर फुलं येत आहेत. याला फळं धरतील की नाही काय माहीत, पण फुलं तर खूप सुंदर येत आहेत. आणि पावसामुळे आज जास्वंदाला सुद्धा बिलकुल फुलं आलेली नाहीत. तर इथे दीदीसाठी पाणी ठेवलेलं आहे आणि चहाची आणि सोबतच नाश्त्याची सुद्धा तयारी चालू आहे, कारण दीदीचा जायचा टाईम झालेला आहे. 8:30ला ती जाते. तर आज नाश्त्याला पोहेच बनवणार आहे.
दूधसुद्धा फ्रीजच्या बाहेर काढून ठेवलं होतं. तर आज इथे मी खीर बनवणार आहे प्रसादासाठी. त्यासाठी इथे मी तांदूळ भिजत ठेवलेले आहेत आणि दिवेसुद्धा मी घासायसाठी काढलेले आहेत. तर आज दीप अमावस्या असल्यामुळे पूर्ण दिवे हे आपल्याला घासून घ्यायचे असतात. जेवढे आपल्याकडे पितळाचे दिवे वगैरे आहेत तेवढे पूर्ण घासायचे आहेत. तर आज मी दिवे आणि देव दोन्हीसुद्धा साफ करून घेणार आहे. तर त्या अगोदर चहा बनवून घेऊयात. तर चहा पाणी लगेच आवरून मी इथे नाश्त्याच्या तयारीला लागलेली आहे, कारण दीदी 8:30 वाजता जाते आणि आज मिस्टरांनी सुट्टी घेतलेली आहे, त्याच्यामुळे त्यांच्या डब्याचं टेन्शन नाही. त्यांचा डब्बा असला तर मग सर्व स्वयंपाकच मला करावा लागला असता आणि ते सुद्धा मला 8 वाजेपर्यंत सर्व आटपावं लागलं असतं. तर इथे मी नाश्त्यामध्ये पोहे बनवत आहे. तर खूप साधी सिंपल रेसिपी आहे. मी माझ्या चॅनलवर अपलोडसुद्धा केलेली आहे. जर तुम्हाला हवी असेल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये नक्की देईल, मला कमेंट करून कळवा. तर इथे सोबत सोबतच माझं कोथिंबीर, हिरवी मिरची वगैरे कट करणं चालू होतं, कारण वेळ खूप कमी राहिला होता आणि तिचं जेवणसुद्धा झालं पाहिजे या हिशेबानं मी इतक्या फास्ट हात चालवत होते. तर थोडाफार व्हिडिओ फास्ट केलेला आहे, तरीसुद्धा काम पण खूप फास्ट होतं, कारण सकाळी सकाळी सर्वांचीच लगबग चालू असते. तर इथे माझे जवळजवळ पोहे होत आलेले आहेत आणि पोहे झाल्यानंतर मला पूजेचे कामं आवरून घ्यायचे आहेत. देव वगैरे मी आज घासून घेणार आहे. परत आज अमावस्या असल्यामुळे सर्व दिवे देखील घासून घ्यायचे आहेत. तर इथे मी दीदीसाठी नाश्ता देत आहे आणि बाकी सर्व नाश्ता नंतरच करतील. तर इथे मी नैवेद्यासाठी खीर बनवणार आहे. त्यासाठी इथे मी दूध ठेवलेलं आहे फ्रीजमधलं काढून गॅसवर. आणि त्याच्यानंतर इथे पोहे मी झाकून ठेवलेले आहेत, कारण मी देवपूजा झाल्यावरच खाणार आहे आणि बाकीच्या सर्वांचा नाश्ता झालेला आहे. आणि इथे जेवढे माझ्याकडे दिवे आहेत ते सर्व मी काढून घेतलेले आहेत आणि सर्व दिवे मी ह्या भैया पावडरने साफ करणार आहेत. आणि देव मी खास ट्रिकने साफ करत असते, कधीच मी पितांबरी किंवा भैया पावडर वापरत नाही. तर ते मी नंतर व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. तर सर्वात अगोदर इथे मी नवीन घासणी घेतलेली आहे आणि घासणीने मी देव घासणार नाही, फक्त जे आपले दिवे वगैरे आहेत तेवढेच मी घासून घेणार आहे. तर सर्वात अगोदर आपल्याला काय करायचं असते, प्रत्येक दिवा ओला करून घ्यायचा आणि ओला करून घेतल्यानंतर हे भैया पावडर लावून घ्यायचं आहे. तर मी समईला पूर्ण लावून घेतलेलं आहे. आणि इतक्यात काय झालं होतं की काल रात्री माझ्या हाताला थोडंसं लागलं होतं आणि हे भैया पावडर त्या बोटाला लागलं की खूप आग होत होती, त्याच्यामुळे मी तो बोट एक साईडलाच ठेवलेला आहे आणि थोडंसं दुसऱ्याच बोटाने मी हे भैया पावडर लावत होते, तरीसुद्धा त्या बोटाला थोडंफार लागतच होता. आणि जे तेलकट चिकट आहेत ते मी या घासणीने एकदा घासून घेत आहे. आणि पूर्ण भैया पावडर लावून आपल्याला फक्त 5 ते 10 मिनिट ठेवायचं असते आणि नंतर स्वच्छ धुवून घ्यायचं असते की लगेच आपले दिवे पूर्ण चकाचक होतात.
तर इथे मी सर्व एकदा व्यवस्थित धुवून घेणार आहे. आणि जी आरती आहे तिला मी आत्ताच भैया पावडर लावलं होतं, तर त्याच्यामुळे मी तिला थोडंसं स्किप केलेलं आहे, साईडला ठेवलेलं आहे. तर सर्व अगोदर दिवे मी धुवून घेणार आहे आणि नंतर पूर्ण किचन वटा वगैरे साफ करून घेणार आहे आणि नंतर राहिलेले देव आपल्याला साफ करायचे आहेत. तर सर्वात अगोदर मी किचन वटा साफ करून घेतला होता, कारण खाली जर करायला गेलं तर लक्ष्मीसुद्धा मध्ये मध्ये येत राहते आणि खाली पूर्ण पाणी वगैरे सांडते. त्याच्यामुळे मी देवाचं आणि दिव्याचं सर्व काम किचन वट्यावरच करायला घेतलेलं आहे. तर इथे पाहू शकता काही सेकंदामध्येच माझे दिवे साफ झालेले आहेत. आणि आता देव साफ करण्यासाठी मी एका वाटीमध्ये मीठ घेतलेलं आहे. तर साधारण 2 ते 3 चम्मच मीठ आहे. तर त्यासाठी आपल्याला 2 ते 3 चम्मच दही घ्यायचं आहे. आणि याच्यामध्ये तुम्ही असला तर मोहळाचं मध देखील घालू शकता. मी लिंबू घालत असते, तर लिंबाने आपल्याला पूर्ण देव क्लीन करायचे असतात. तर सर्वात अगोदर जसं आपण पितांबरी वगैरे लावतो त्या पद्धतीने पूर्ण लावून घ्यायचं आणि थोडंसं तसंच ठेवायचं की लगेच आपले देव साफ होतात. तर इथे पाहू शकता माझ्या बोटाला खूप त्रास होत होता, कारण मीठ गेल्यावर तर खूपच जास्त त्रास होतो. आणि इथे मी जे लिंबा असतात त्या लिंबाने हे देव थोडेसे घासून घेत आहे, पाहू शकता. तर ह्या दह्याच्या आणि मिठाच्या मिश्रणामध्ये देखील तुम्ही लिंबू पिळू शकता किंवा लिंबाने घासले तरी चालतील आणि एकदम नव्यासारखे आपले देव चकाकतात. तर मैत्रिणींनो, तुम्ही कोणत्या पद्धतीने दिवे घासता हे मला नक्की कमेंट करून कळवा आणि कधी कधी घासता हे सुद्धा मला सांगा. मी फक्त एकादशीला, दर एकादशीला देव घासत असते, पण या एकादशीला आम्हाला सुतक होतं, त्याच्यामुळे माझं झालंच नाही घासणं. आखाडी एकादशीला मी घासले होते. तर 15 दिवसातून एकदा मी देव घासत असते, त्याच्यामुळे मी आज अमावस्यासुद्धा होती आणि गुरुवारसुद्धा होता, त्याच्यामुळे पूर्ण देव घासून घेणार आहे. तर सर्व देव एकदा जे आपण मिश्रण बनवलेलं आहे त्या मिश्रणामध्ये डीप करून घ्यायचे आहेत आणि नंतर थोडं थोडं त्याला लिंबाने घासून घ्यायचं आहे. तर सर्व देव वगैरे घासून झाल्यानंतर इथे मी देवपूजा करून घेतली होती. तर देवपूजा झाल्यावर इथे मी आज अन्नपूर्णा आणि जी माझ्या याच्यामध्ये तुळजाभवानीची मूर्ती आहे त्या दोन्ही मूर्तीला मी या पद्धतीने मळवट भरून घेणार आहे. तर हा मळवट मी मंगळवारी गुरुवारी असा भरत असते. पौर्णिमा, अमावस्या, काही स्पेशल दिवस असले की मी या पद्धतीने मळवट भरत असते. सर्वात अगोदर ओली करून घेतलेली हळद आपल्याला लावायची आहे आणि त्याच्यानंतर कोरडा कुंकवाचा गंध लावायचा आहे. खूप सुंदर दिसते, पाहू शकता किती सुंदर दिसत आहे. तर ते मी कुंकू उंबरठा पूजनसाठी कालवून ठेवलं होतं, सॉरी हळद. तर त्यानंतर मी देव्हाऱ्यातील दिव्याची पूजा केलेली आहे आणि त्याच्यानंतर आज अमावस्या असल्यामुळे मी ज्या उतरंडी आहे त्या उतरंडीमध्ये धान्य भरून ठेवणार आहे. तर आपल्याकडं जे धान्य असेल, कडधान्य वगैरे, ते तुम्ही भरू शकता. गहू, ज्वारी, जे काही धान्य असेल ते भरू शकता. सध्या माझ्याकडे जे अवेलेबल होतं तेच मी भरलेलं आहे. तांदूळ, गहू, मसूर, मुगाची डाळ असं मी भरून घेतलेलं आहे.
अरे हे ना.
तर पूर्ण व्यवस्थित भरून घेतल्यानंतर जे आपली उतरंड असते त्या उतरंडीच्या खालच्या याला सुद्धा आपल्याला हळदी कुंकू लावून पूजा करायची असते आणि नंतरच देव्हाऱ्यामध्ये ठेवायची असते. तर या पद्धतीने मी महिन्यातून एकदा हे धान्य बदलत असते. कधी कधी अमावस्याला जर काही अडचण आली, माझं झालं नाही, तर मी पौर्णिमेला देखील भरून घेत असते. तर दीपपूजन मी संध्याकाळी करणार आहे, परंतु जे देव्हाऱ्यातील दिवा आहे ते सुद्धा मी घासला होता आणि त्याची लगेचच पूजा करून घेतलेली आहे, कारण ते दिवा मला आता लावायचा आहे. तर बाकीची सर्व माझी देवपूजा झालेली आहे. आता फक्त उंबरठा पूजनच राहिलेलं आहे आणि फुलं वगैरे व्हायचे राहिलेले आहेत. तर मी रांगोळ का काढत नाही हे भरपूर व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे, कारण लक्ष्मी रांगोळ खाती, त्याच्यामुळे मला रांगोळ काढता येत नाही. तर सर्व देवपूजा करायला मला बराचसा वेळ लागलेला आहे, जवळजवळ 2-2.5 तास लागलेले आहेत, कारण मी 8:30ला लागले होते आणि जवळजवळ मला 11:15 वाजले होते पूर्ण देवपूजा वगैरे करायला. तर पाहू शकता पूर्ण देवपूजा झाल्यानंतर मन किती प्रसन्न होत आहे. आणि आजच योगायोगाने माझा धूप देखील संपला होता आणि बाहेर खरंच खूप आज पाऊस होता, त्याच्यामुळे मला आणता आला नाही. आणि इथे मी नैवेद्यासाठी खीर बनवली होती, ती खीर देखील मी इथे देवाला दाखवलेली आहे आणि नंतर उंबरठा पूजन करायला घेतलेलं आहे. तर सर्वात अगोदर सकाळीच जेव्हा मी फरशा पुसल्या होत्या, पूर्ण उंबरठा तेव्हाच पुसून घेतला होता, तरीसुद्धा थोडंसं आपल्याला उंबरठ्यावर पाणी मारायचं आहे आणि नंतर जे आपण हळदीचं लेपन तयार करतो ते लेपन याच्यावर लावून घ्यायचं आहे. तर ह्या हळदीच्या लेपनमध्ये मी सिंपल हळद आणि गंगाजलच घातलं होतं आणि मिक्स करून घेतलेलं आहे. तर हवं तर याच्यामध्ये तुम्ही गोमूत्र वगैरे टाकू शकता. मी अगोदर टाकायची, पण गोमूत्र टाकल्यानंतर हळदीचा कलर थोडासा चेंज होतो, लालसर दिसते आणि नंतर मग ते व्यवस्थित दिसत नाही उंबरठा पूजन देखील, त्याच्यामुळे मी इथे स्किप केलेलं आहे. फक्त गंगाजलनेच पूर्ण उंबरठा लेपन करून घेणार आहे. आणि नंतर हळद व्यवस्थित लावल्यानंतर आपल्याला दोन्ही साईडने दोन स्वस्तिक काढायचे असतात. तर मी या पद्धतीने स्वस्तिक काढून घेते. फक्त स्वस्तिकच्या मधोमध दोन वेळेस रेष आली नाही पाहिजे असं म्हणतात. तर जास्त मला काही माहिती नाही, जेवढं मला माहिती आहे तेवढं मी मनातून अगदी श्रद्धेने करत असते.
कारण श्रद्धा महत्त्वाची आहे. प्रत्येकच माणूस प्रत्येकच गोष्टीत परफेक्ट नसतो, त्याच्यामुळे जेवढं आपल्याला जमतं तेवढं नेहमी केलं पाहिजे. आणि मी तर नेहमी काही काही नवीन शिकण्याचा प्रयत्न करत असते. जर तुम्हाला याच्याविषयी आणखीन काही माहिती असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये कळवू शकता. मी माझ्या देवपूजेमध्ये सुद्धा सुधारणा करण्याचा प्रयत्न करेल. तर मला वाटते की मी देवपूजेमध्ये बिलकुल परफेक्ट नाही. जर तुम्हाला देवपूजेची बरीचशी माहिती असेल तर नक्की माझ्यासोबत शेअर करू शकता. तर इथे मी आज तुपाचा दिवा लावलेला आहे. तर बाहेर खूप हवा होती, त्याच्यामुळे मी एका कुंडीच्या बाजूला कुंडीच्या मदतीने हा दिवा ठेवलेला आहे आणि दिवसभर हा दिवा असाच जळत होता. बिलकुल ह्या दिव्याला हवा लागली नाही, कारण मी त्याच्या साईडला कुंडी ठेवली होती. आणि इथे माझं उंबरठा पूजन देखील झालेलं आहे. आणि नंतर आम्ही नाश्ता वगैरे केला, बाकीचे माझे कपडे वगैरे राहिले होते ते केले आणि नंतर इकडे त्रिधारेला आलतो. तर इथे मी गंगेत आंघोळ करायला आणलं होतं लक्ष्मीला आणि आम्ही गेलो तिथं जवळच आमच्या साप होता. तर मी थोडीशी क्लिप शूट केली होती. तर इथे भरपूर लोक आंघोळीसाठी येतात अमावस्याला, शनिवारी वगैरे. आणि इथे पाहू शकता किती लांब साप होता हा. तरी सर्वजण इथेच आंघोळी करत होते आणि आम्ही सुद्धा केली होती, पण आम्ही थोडीशी दूर केली होती, कारण लक्ष्मीलाच घातली होती आम्ही. आरुष नेहमी करतो पण आरुषला पण घालणं झाले नाही. तर लक्ष्मीच्या आंघोळीची पण थोडीशी क्लिप मी इथे शूट केलेली आहे. खूप घाईघाई इथे आंघोळ चालली होती आमची, कारण एक जण सापाकडे लक्ष ठेवत होतं आणि मी फास्ट फास्टमध्ये आंघोळ घालत होते, एक जण क्लिप शूट करत होतं. तर खूप मजा येत होती, कारण वरून रिमझिम रिमझिम पाऊससुद्धा होता, आज दिवसभर पाऊस होता. तर पाहू शकता इथे आमची आंघोळ देखील झालेली आहे आणि इथे मी लक्ष्मीची नजर काढत आहे. तर इथे 5 अमावस्या वाऱ्या केल्यानंतर या पद्धतीने नजर काढायची असते लहान मुलांची. आणि आमची आंघोळ वगैरे झालेली आहे, दर्शन वगैरे झालेले आहेत आणि मी तुम्हाला दाखवत आहे. तर इथे पाहू शकता किती पब्लिक आहे आणि इकडेच साप होत आहे पाण्यामध्ये. तर खूप मान्यता आहे, तुम्ही जर जवळपास असतील तर नक्की एक वेळेस इकडे या, कारण इथे पाहू शकता नुकतीच गर्दी व्हायला लागली होती, कारण आम्ही जवळजवळ 12-12:30ला आलेलो होतो. तर आणखीन इथे 12ला कीर्तन सुरू होतं, त्याच्यामुळे खूप पब्लिक कीर्तनाकडे होती. आणि नंतर घरी आल्यानंतर नाश्ता वगैरे केला आणि थोडासा आराम केला. त्याच्यानंतर स्वयंपाक वगैरे केला, जेवण वगैरे झाले आमची आणि माझ्या सासूबाई आल्या होत्या. तर इथे आमची रात्रीची दीपपूजनाची तयारी चालू होती. तर दीपपूजन इथे मी करून घेतलं होतं आणि नंतर सासूबाईंनी देखील करून घेतलेलं आहे. तर पाहू शकता इथे मी थोडंसं डेकोरेशन केलं होतं, कारण आज दिवसभर खूप थकले होते. तिथून आल्यानंतर देखील खूप थकले होते, म्हणून मी डायरेक्ट झोपीच गेले. आणि इथे पाहू शकता माझी राजकुमारी कशी मोठ्या आईला कॉपी करते, तर तिलासुद्धा लावायचं आहे.
तर ती तिच्या मोठ्याला सांगत होती मला दे म्हणून, परंतु तिच्या जवळच अगरबत्ती लावली होती, त्याला जवळ येताच येत नव्हतं. मुद्दामून अगरबत्ती लावली होती, कारण ती जाळ वगैरे असला की जवळ येत नाही. तर आमच्या गावाकडे ह्या अमावस्येला सकाळी सकाळी पूजा वगैरे झाल्यानंतर दोन दगडं धुतात आणि त्या दगडाला चुना वगैरे लावतात आणि जे कात असते त्या काताचे टिपके देतात आणि परत ते दरवाजामध्ये दोन्हीकडून दोन साईडला दगडं मांडले जातात आणि त्याची पूजा केली जाते. आणि जे बाभळीचे फुलं असतात ते फुलं वाहिले जातात. परत ज्या ज्वारीच्या लाह्या असतात त्या लाह्या वाहिल्या जातात. तर असंच माझ्या आईकडं आजीकडं असंच करतात आणि सासरी कसं करतात ते मी कधीच पाहिलं नाही, कारण मी कधीही या अमावस्याला इकडेच असते. तर आता इथे मी माझ्या परीचं औक्षण करत आहे. तर सर्वात अगोदर मी एका पायाला कुंकू लावलं होतं, तर पाहू शकता मॅडम दुसरा पाय लगेच देत आहेत आणि पायाचं कुंकू फ्रॉकला लागू नये म्हणून पाय खूप छान धरलेले आहेत तिने, पाहू शकता. तर <laughs> या पद्धतीने पाय तिने दोन्हीकडे दोन केलेले आहेत आणि कितीही जवळ पाय केलं तरी ती पाय जवळ करतच नव्हती, कारण पायाचं कुंकू फ्रॉकला लागत होतं. आणि इथे पाहू शकता तिचं लक्ष पूर्ण साखरेकडंच आहे. आणि माझं औक्षण झाल्यानंतर तिचा आईने औक्षण केलं. तर इकडे पाहू शकता मॅडमचं काय चाललेलं आहे. जसं जसं आईने केलं तसं तसं करायचं आहे. आईने ताट फिरवलं तर आपण फूल फिरवत होती आणि पाय तिने जवळ धरलेच नाही पूर्ण. नंतर दीदीने सुद्धा केलं होतं तरीसुद्धा तिने पाय जवळ धरलेच नाही. तर पाहू शकता माझी राजकुमारी किती क्यूट दिसत आहे. आणि नंतर इथे पाया पडण्याचा प्रोग्राम चालू होता. मम्मीनं जे केलं ते लक्ष्मीला करायचंच असतं. तर पाहू शकता सर्वांच्या लक्ष्मी पाया पडलेली आहे. तर इथे मी व्हिडिओमध्ये थोडंसं कॅप्चर केलेलं आहे. पसारा वगैरे इग्नोर करा, कारण सर्वांच्याच घरी या टायमिंगला भरपूर पसारा असतो. तर मी झोपायच्या अगोदर सर्व पसारा आवरून घेत असते आणि नंतर मग सकाळी उठल्यावर आपल्याला झाडझूड करायला सोपं जातं. हे मी माझ्या बऱ्याच व्हिडिओमध्ये शेअर केलं होतं. तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करणार आहे. जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन देखील दाबा, म्हणजे तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. आणि जर का तुम्ही माझं दुसरं क्रोशाचं चॅनल पाहिलं नसेल तर त्याचं नाव आहे Bhagyashri creation in Marathi. त्या चॅनलला देखील भेट द्या. तर लवकरच भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.